हॅलो फ्रेंड्स, कसे आहात आपण सगळे? I hope तुम्ही सगळे हॅप्पी आणि हेल्दी असालच. मी आपली सखी कोमल माझ्या चॅनलवर घेऊन आलेली आहे मोड आलेल्या मटकीपासून तयार केलेला मटकी डोसा. होय, आपण कधी खाल्लं आहे का मोड आलेल्या मटकीपासून तयार केलेला डोसा? खाल्ला असेल तर मला कमेंट करून नक्की कळवा. मी तर हा डोसा पहिल्यांदाच ट्राय केलेला आहे आणि पहिल्यांदाच खाल्ला आहे. अगदी भन्नाट आणि चविष्ट असा हा डोसा तयार होतो. आपण मटकीपासून आजपर्यंत मटकीची भाजी खाल्लेली आहे, मटकीपासून तयार केलेली उसळ मिसळ खाल्लेली आहे, पण डोसा मी आज पहिल्यांदा खाल्लेला आहे. तुम्हाला सुद्धा आता मी याची recipe दाखवणारच आहे. सोबतच ही आहे स्पेशल टमाटरची चटणी. टमाटरच्या चटणीची recipe मी ऑलरेडी दाखवलेली आहे. आता आपण डोसा बघूया. सो फ्रेंड्स, मटकीचा डोसा बनवण्यासाठी सर्वप्रथम मी इकडे अर्धा बाऊल मोड आलेली मटकी घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता किती छान याला मोड आलेले आहेत. आता ही मटकी मी वाटण्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेली आहे. यामध्ये मी 4 ते 5 आल्याचे तुकडे, त्याचबरोबर 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या ॲड केलेल्या आहेत. त्याचबरोबर 2 हिरव्या मिरच्या, तुम्हाला तिखट जास्त आवडत असेल तर जास्त टाकू शकता मिरच्या. त्याचबरोबर ताजी हिरवी कोथिंबीर. आता हे मी मिक्सरला वाटून घेत आहे. मटकी जी आहे ती आता छानपैकी वाटून झालेली आहे. आता मी याच्यामध्ये 1 चमचा बेसनचं पीठ ॲड केलेलं आहे आणि चवीनुसार मीठ. आता हे संपूर्ण मिश्रण मी एकजीव करून घेत आहे. त्याचबरोबर आता याच्यामध्ये मी ॲड करत आहे एक लहान वाटी घरगुती ताक. तुमच्याकडे जर ताक नसेल तर तुम्ही लिंबाचा रस किंवा दही वापरलं तरीही चालेल. मी इकडे घरगुती ताक एक लहान वाटी ॲड केलेला आहे. आता ह्याला संपूर्ण आपण व्यवस्थित एकजीव करून घ्यायचा आहे. तुम्हाला जर वाटत आहे की हे खूप घट्ट आहे तर आपण याच्यामध्ये पाणीही ॲड करू शकतो. मी अगदी थोडंसं पाणी याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. याची कन्सिस्टन्सी आपल्याला अशी ठेवायची आहे. आता हे बॅटर डोसे बनवण्यासाठी तयार आहे. तर इकडे मी आता एक मध्यम आचेवर डोसा तवा जो आहे तो गरम करून घेतलेला आहे. त्याला ऑइलिंग केलेलं आहे. त्यानंतर अशा प्रकारे मी त्याच्यावर डोशाचं जे बॅटर आहे ते असं सोडलेलं आहे. हा जो डोसा आहे हा आपल्याला लो टू मीडियम हीटवर व्यवस्थित छान असा खरपूस भाजून घ्यायचा आहे. आता या डोशाला मी संपूर्ण बाजूने अशा प्रकारे तेल लावून घेत आहे, म्हणजे हा डोसा आपला खरपूस आणि छान असा भाजून निघेल. 2 ते 3 मिनिटांनी आपण बघू शकता ह्याच्या कडा ज्या आहेत ह्या खरपूस अशा छान भाजून झालेल्या आहेत. आता चमच्याच्या साहाय्याने मी या डोशाला पलटी करून घेत आहे. आपला डोसा जो आहे तो आता तयारच झालेला आहे.
वा, मस्तच. तर इकडे आता पहिला डोसा आपला तयार झालेला आहे. आता बाकीचे डोसे मी काढून घेत आहे. सो फ्रेंड्स, आपला आता शेवटचा डोसासुद्धा तयार आहे. मस्त असा खरपूस मंद ते मध्यम आचेवर मी याला छानपैकी भाजून घेतलेला आहे. तुम्हाला जर अगदी पापडासारखा खरपूस आणि कडक असा डोसा हवा असेल ना, तर तुम्ही याला जास्त वेळ मध्यम आचेवर मस्तपैकी खरपूस भाजून घेऊ शकता. चला आता आपण याला खाण्यासाठी प्लेटमध्ये काढूया. वा, खूपच मस्त. अगदी खमंग असा सुगंध संपूर्ण घरामध्ये याचा पसरलेला आहे. खाण्यासाठीही अगदी चविष्ट आणि खमंग असे हे मटकीचे डोसे लागतात. तुम्ही जर हे डोसे याआधी खाल्ले असतील किंवा खाल्ले नसतील तेही मला कमेंट्स करून नक्की कळवा. त्याचबरोबर आजची ही recipe तुम्हाला कशी वाटली तेही मला नक्की कळवा. त्याचबरोबर ही स्पेशल टमाटरची चटणी मी ऑलरेडी माझ्या चॅनलवर शेअर केलेली आहे, त्याची recipe तुम्ही नक्की बघा, त्याची लिंक मी शेअर करतच आहे. त्याचबरोबर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईबसुद्धा प्लीज प्लीज नक्की करा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा रेसिपीसोबत. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू. बाय.